नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
कमशिप्र मंडळ संचालित कुडाळच्या संत राऊळ महाराज महाविद्यालयामध्ये उत्कर्ष फाउंडेशनच्या सहकार्यानं बी कॉमच्या विद्यार्थ्यांसाठी आर्थिक प्रशिक्षण म्हणजेच सॅप अभ्यासक्रमाची सुरुवात झाली आहे. सुमारे साडेतीन ते चार लाख रुपये शुल्क असणारं हे प्रशिक्षण निवडक अशा बारा विद्यार्थ्यांना अगदी निःशुल्क मिळतंय. एक मे ते एकतीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत हे प्रशिक्षण दिलं जाणार आहे.
संत राऊळ महाराज महाविद्यालय कुडाळ आणि उत्कर्ष फाउंडेशन अलिबाग यांच्यामार्फत आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मुलांसाठी सॅप ही कम्प्युटरमधली अग्रगणी अशी सॉफ्टवेअर टेक्नॉलॉजी आहे, ज्याचा वापर मोठमोठ्या कंपन्या त्यांच्या M I S that means management information system याच्यासाठी केला जातो. ह्याच्यामध्ये वेगवेगळे विभ विभाग आहेत. यातले दोन विभाग आपण आत्ता आपल्या कॉलेजमध्ये आपल्या मुलांसाठी पूर्णपणे निःशुल्क सुरू करत आहोत. यातला पहिला जो विभाग आहे जो फायनान्स ह्या कॅटेगरीमध्ये येतो, जो कॉमर्स ग्रॅज्युएट मुलांसाठी आपण सुरू करतो आहे, जो आजपासून आपण त्याची सुरुवात करणार आहोत. हा प्रोग्राम निःशुल्क करण्यामध्ये उत्कर्ष फाउंडेशनचे खूप मोठा हातभार लागला, ज्या प्रशिक्षणाची कॉस्ट अराऊंड तीन लाख रुपये मार्केटमध्ये आहे. हा पूर्णपणे प्रोग्राम आपल्या मुलांसाठी निःशुल्क करण्यात आलेला आहे. दिनांक अकरा तारीखपासून आपण I T या सेगमेंटमधल्या मुलांसाठी ॲबॅप हा जो सेगमेंट आहे सॅपमधील तो आपण सुरू करतो आहे, तोही पूर्णपणे निःशुल्क आहे. आपण ह्या दोन्ही प्रोग्रामसाठी बारा मुलांची एक बॅच बनवलेली आहे. ही पूर्ण प्रोसेससाठी जवळपास एकशे चाळीस मुलांनी रजिस्ट्रेशन केलं होतं, ज्यांचा कॉर्पोरेट धर्तीवर इंटरव्ह्यू घेण्यात आला. जी मुलं यातून सिलेक्ट झाली त्या सिलेक्टेड मुलांचं प्रशिक्षण आपण आजपासून कॉलेजमध्ये सुरू करत आहोत. जिल्ह्यातील सर्व मु सर्व कॉमर्स ग्रॅज्युएट आणि I T graduate मुलांना असं आव्हान राहील की पुढच्या सुरू होणाऱ्या बॅचेस, या बॅच जशा संपतील तसं आपण पुढे जाऊन दुसऱ्या बॅचेस स्टार्ट करणार आहोत. तर त्या बॅचेसचा सगळ्यांनी उप त्याचा उपभोग घ्यावा ही आमची कॉलेजमार्फत आव्हान राहील. अजून दोन बॅचेस आपण सुरू करतोय, जे मार्केटिंगच्या मुलांसाठी पण एक बॅच सुरू करू, त्याची पण प्रोसेस लवकरच आपण स्टार्ट करतोय. ती सुरुवात झाल्यानंतर त्या मुलांचं पण प्रशिक्षण आपल्याच कॉलेजमध्ये घेण्यात येईल. तसंच ही मुलं जी बारा मुलं जी आपण सिलेक्ट केली आहेत ह्या मुलांचं पूर्ण प्लेसमेंट होईपर्यंत, वेगवेगळ्या मोठमोठ्या कंपन्यांमध्ये प्लेसमेंट होईपर्यंतची प्रोसेस आपण उत्कर्ष फाउंडेशनच्या मार्फत करत आहोत. आत्ताचं जे ट्रेनिंग आहे हे दोन्ही पद्धतीनं होईल. काही प्रशिक्षक हे ऑनलाईन मोडमध्ये राहतील, जे वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये जसं टी सी एस आहे, डेलॉइट आहे, ह्या मोठमोठ्या कंपन्यांमध्ये कार्यरत असणाऱ्या लोकांमार्फत ट्रेनिंग आयोजित केलं जाईल. ते ट्रेनिंग ऑनलाईन मोडमध्ये राहील आणि उत्कर्ष फाउंडेशनची जी टीम आहे ते काही लोकं ऑफलाईन मोडमध्ये कुडाळ आपल्या कॉलेजमध्ये येतील आणि त्या मुलांना प्रशिक्षित करतील. धन्यवाद.
कालावधी किती?
हां, ह्या कोर्सचा कालावधी तीन महिने राहील. सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा ही ट्रेनिंग पिरियड राहील, विदाऊट ब्रेक कंटिन्युअस चालू राहील.
त्याचबरोबर आय टीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा वेगळं प्रशिक्षण आयोजित केलं आहे, अशी माहिती आज संत राऊळ महाराज महाविद्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत प्राध्यापक प्रशांत केरवडेकर, संस्थेचे सरकार्यवाह अनंत वैद्य आणि उत्कर्ष फाउंडेशनचे दिलेंद्र शिरधनकर यांनी दिली. यावेळी कमशिप्र मंडळाचे उपकार्याध्यक्ष अरविंद शिरसाट, माजी उपकार्याध्यक्ष भाई तळेकर, सीईओ सुरेश चव्हाण, खजिनदार प्रदीप आंगचेकर, सहकार्यवाह महेंद्र गवस, प्राचार्य डॉक्टर अनंत लोखंडे उपस्थित होते. पाहुयात.
नमस्कार. अजून आपण याच जोडीला आत्ताच बजाज फिन्सर्व लिमिटेड पुणे यांच्यामार्फत आपल्या कॉमर्स ह्या कॅटेगरीमधल्या मुलांसाठी बँकिंग, इन्शुरन्स आणि फायनान्स ह्या तीन डिव्हिजनमधलं सर्टिफिकेशन कंप्लीट केलं, ज्याच्यामध्ये जवळपास त्रेपन्न मुलांनी ह्या स्कीमचा फायदा घेतला. तिथं पण बजाज फिन्सर्व मुलांना प्लेसमेंटसाठी मदत करेल, कारण तो पूर्ण कॉर्पोरेट ट्रेनिंग प्रोग्राम होता. दुसरं, आत्ताच आपलं टी सी एसशी पण बोलणं झालं आणि टी सी एस कंपनी पण अशाच प्रकारचं मुल मुलांसाठी ट्रेनिंग प्रोग्राम घेणार आहे, जे त्या मुलांना कॉर्पोरेटमध्ये एंट्री करण्यासाठी उपयोगात ठरेल. अजून ह्याच जोडीला आपण स्किल बेस्ड कोर्सेस जे महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि इंडियन गव्हर्नमेंटनं सुरू केलेले स्किल बेस्ड कोर्सेस आहेत, त्यातले तीन कोर्सेस आपण मागच्या महिन्यात कंप्लीट केले, ज्याच्यामध्ये front of front desk officer, beautician आणि डिझायनर असे तीन, फॅशन डिझायनिंग हे तीन कोर्सेस आपण आत्ता कंप्लीट केले. उ उर्वरित कालावधीमध्ये पण आपण त्यांचे विविध उपक्रम आपल्या स्किल बेस्ड कोर्सेस आपण आपल्या महाविद्यालयामध्ये राबवणार आहोत, त्याच्यासाठी आपण त्याच्यासाठी अप्लाय केलेलं आहे. अजून एक गोष्ट महत्त्वाची होती, जसं शिरडणकर सर बोलले की इकडच्या ग्रामीण भागातील मुलांना इंडस्ट्री एक्सपोजर मिळत नाही, ह्याच गोष्टीचा ध्यास घेऊन आपल्या संस्थेनं कॉलेजमध्ये इन्क्युबेशन सेंटर स्थापन केलं, ज्याच्यामध्ये आज आपल्याच कॉलेजचे एकवीस विद्यार्थी आणि एक बाहेरच्या विद्यार्थी घेऊन बावीस मुलां एम्प्लॉई असणारे असं एक I T centre आपण आपल्या कॉलेजमध्ये सुरू केलं आहे, जिथून आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंग ह्या दोन टेक्नॉलॉजीचा उपयोग करून आपण वेगवेगळे प्रोडक्ट्स बनवतो आहे. ह्यासाठी आपल्याला योसिम टेक लॅब बेंगलोरची ही कंपनी आहे, ज्याचे बिजल मेहता हे ओनर आहेत, जे पूर्ण यू एसमध्येच त्यांचं सेटअप होता, ज्यांनी दोन हजार तेरामध्ये बेंगलोरमधनं सुरुवात केली आणि आपल्या कॉलेजबरोबर टायअप करून ते पूर्ण ॲडमिनिस्ट्रेशन बघतायत, आपलं इन्फ्रास्ट्रक्चर आणि आपली एकशे अडुसष्ट इंटर्न्स, म्हणजे जी आत्ता मुलं शिकतायत अशी एकसष्ट अडुसष्ट मुलं त्यांच्यासोबत आज काम करतायत, जिथं आपण वेब क्रॉलिंग म्हणजे डेटा इंटरनेटमधून डेटा ऑटोमॅटिक आणला जातो, जो वेगवेगळ्या कंपन्यांसाठी डेटा प्रो आपण पुढे जाऊन प्रोव्हाइड करणार आहोत. तर त्यासाठी लागणारं पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर इन्क्लुडिंग सर्व्हर आपण आपल्या इन्फ्रा आपल्या कॉलेजच्या प्रिमायसेसमध्ये सेटअप केलेत. हे थर्ड फ्लोअरला आपल्या इथं आहे. तो हा एक आपल्या कॉलेजमध्ये विविध शैक्षणिक उपक्रमांमध्ये मुलं जे शिक्षण घेत आहेत, जसं बी ए आहे, बी कॉम आहे, I T, computer science, ह्या सर्व प्रकारच्या मुलांना इंटर्नशिप ही कॉलेजमध्येच आज मिळून जाईल. नवीन शैक्षणिक धोरणाप्रमाणे जे महारा इंडियन गव्हर्नमेंटनं लागू केलं, त्यामध्ये इथून पुढे होणाऱ्या प्रत्येक कुठल्याही कोर्सला जरी मुलांनी ॲडमिशन घेतलं तरी त्याला कंपल्सरी इंटर्नशिप करायची आहे. म्हणजे तो बी एकडे मराठी, इंग्लिश, हिंदी कुठल्याही विषयाला असला, अगदी बी कॉममध्ये असेल तरी त्याला इंटर्नशिप करणं गरजेचे आहे. तो पेपर म्हणून इन्क्लूड केला. आत्ता या दोन हजार चोवीस सालापासून ती गोष्ट इम्प्लिमेंट होईल. पण त्या आधीच आपण आपल्या इथं इन्क्युबेशन सेंटर स्थापन करून जवळपास तीन हजार स्क्वेअर फीटमध्ये आपण तो I T sec I T company उभी केलेली आहे.
शैलेंद्र शिरधनकर, उत्कर्ष प फाउंडेशनचा अध्यक्ष आहे. उत्कर्ष फाउंडेशन ही दोन वर्षापूर्वी रजिस्टर के चालू केलेलं आहे, ज्याचा उद्देश हा आहे की ग्रामीण मुलांना चांगली संधी मिळत नाही, तर आम्ही जे आय टीमध्ये चांगल्या लेवलला काम करतो आहे, एस ए पी जो प्रॉडक्ट आहे त्याच्यावर काम करतो, त्यांच्या त्यांच्या सहकार्याने आपल्या ग्रामीण मुलांना फ्रीमध्ये काही ट्रेनिंग द्यावं आणि त्याचं चांगलं करिअर घडावं. नॉर्मली आपल्याकडच्या मुलांची अपेक्षा असतं कुठल्या तरी क्लर्कचा जॉब करा किंवा बाकी काम करा, त्यापेक्षा हा चारपट चांगला हा कोर्स आहे. जसे ते सरांनी सांगितलं त्या पद्धतीने की ऑनलाईन कोर्सला तीन लाख रुपये फी आणि करोनाच्या अगोदरपासून जे होतं तेव्हा क्लासरूम ट्रेनिंगला साडेचार लाख रुपये फी आहे. सर्वात जास्त कॉस्ट असते की ट्रेनरची. तर ट्रेनिंगसाठी जर बघायला गेलात तर मोठ्या मोठ्या कंपनीची लोकं, जी लोकं नॉर्मली ट्रेनिंग देणार नाही, पण आपण एस आर एमतर्फे जे फ्री करतो आहे किंवा उत्कर्ष फाउंडेशन फ्री ट्रेनिंग करतो आहे, म्हणून सर्व मोठ्या मोठ्या कंपनीची लोकं फ्रीमध्ये ट्रेनिंग द्यायला तयार आहेत, म्हणजे नॉर्मली काही देणार नाही आहे. त्या व्यतिरिक्त सांगायचं की एस ए पी हा खूप मोठा प प्रोडक्ट आहे. आज तुम्ही बघायला गेलात तर ऑल टाईप म्हणजे स सव्वीस टाईपच्या इंडस्ट्रीसाठी हा प्रॉडक्ट डेव्हलप केला आहे. हा जर प्रॉड प्रॉडक्ट जर इम्प्लिमेंट करायचा असेल तर पाच ते स दहा कोटी मिनिमम खर्च आहे. काही मोठे मोठे प्रोजेक्ट असतात कंपन्यांचे, जे हजार कोटीचे प्रोजेक्ट प्रोजेक्ट असतात, त्याचे इम्प्लिमेशन कॉस्ट असतं, जसे मोठे प्रोजेक्ट असतात. आज जगामध्ये बघायला गेलात तर शंभर जर मोठ्या कंपन्या बघितल्या तर नक्कीच अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णव कंपनीमध्ये एस ए पी इम्प्लिमेंट केला असेल. जगामधील सर्वात मोठं ई आर पी सॉफ्टवेअर आहे, ज्याच्यामध्ये ब कुठल्याही कंपनीचा बिझनेस बघायला गेला तर materials management, sales and distribution, plant maintenance, H R, quality management सर्व जर आणि किंवा मेन म्हणजे हार्ट म्हणजे फायनान्स, तर हा कमर्शियल सॉफ्टवेअर आहे. तर सर्व मोठ्या कंपन्यांनाच हा परवडू शकतो. आज इंडियामध्ये जर बघायला गेलात तर समजा तुम्ही बोलाल की टा टाटाच्या सर्व कंपन्या, बि बिर्लाच्या कंपन्या किंवा रिलायन्स बघा, ठीक आहे. तुमचे पेपर जर न्यूजवाले बघत असेल तर ट Times of India, Indian Express, Sakal papers, त्यानंतर Sony T V, स्टा झी झी जर अशा जर कंपन्या बघायला गेलात किंवा किर्लोस्कर, कुठलीही मोठी कंपनी जा, मोठे न्यूजपेपर जा, तुम्हाला एस ए पीमध्येच दिसणार आहे. त्यांचा बिझनेस सर्व एस ए पीवर चालतो. तर असा मोठा जर कंट्रीमध्ये बघायला गेलात तर मोर दॅन वन फिफ्टी कंट्रीमध्ये एस ए पी इम्प्लिमेंट केलेला आहे. एस ए पीचं जर पार्टनर बघाल म्हणजे एस ए पीचं, एस ए पी हा प्रॉडक्ट आहे, त्याचे जर पा हा जर्मन सॉफ्टवेअर आहे, दोन नाईन्टीन नाईन्टी सेवन्टी टूला स्टार्ट झालेला प्रॉडक्ट आहे. आणि त्या कंपनीचे जे पार्टनर, जे इम्प्लिमेंट करणारे जे पार्टनर बघायला बघाल तर जवळजवळ चोवीस हजार पार्टनर जे एस ए पी इम्प्लिमेंट करतात. म्हणजे जसं टी सी एस आहे, जसं डिलॉईट आहे, तसं ट्वेंटी फोर थाउजंड कंपन्यांचे कंपनीचे पार्टनर आहेत. तर ते बघितलं मुलांना किती संधी आहे बघा की एकशे ऐंशी मोर दॅन एक वन फिफ्टी कंपनीमध्ये कंट्रीमध्ये लोक जाऊ शकतात. त्या व्यतिरिक्त एवढे पार्टनर म्हणजे तेवढा कुठल्याही कारण कामाची पद्धत सेम असणार आहे, तो प्रॉडक्ट सेम असल्यामुळे त्यामुळे मुलांना किती संधी उपलब्ध असणार आहे. तर ही संधी उत्कर्ष फाउंडेशन आणि एस आर एम कॉलेज त्या मुलांसाठी इथे खेडेगावासारख्या म्हणजे ठिकाणी अवेलेबल करून देत आहे. तर मग सांगितल्याप्रमाणे की मटेरियल्स मॅनेजमेंट, फायनान्स या बॅचेस आम्ही नंतर चालू करणार. आता सध्या फायनान्स चालू करतो आहे, सॉरी नंतर अबॅप अबॅप ही एक प्रोग्रामिंग लँग्वेज आहे एस ए पीची. त्यानंतर म materials management, sales and distribution किंवा पुढे जाऊन आणखीनसुद्धा काही वेगळ्या टाईपच्या ज्या इंटिग्रेशन आहे किंवा सिस्टम ॲडमिनिस्ट्रेशन आहेत, हे सुद्धा ट्रेनिंग आपण इकडे चालू करणार आहोत.
गरज अशी आहे की आपल्याकडची जी मुलं आहेत ती फक्त डिग्री घेतात आणि जी डि डिग्री घेतली जाते त्याच क्षेत्रात जातील असं नव्हे. म्हणजे बी ए झालेला माणूस रिक्षा चालवत असेल किंवा ट्रक चालवत असेल, त्यामुळे त्याच्या एज्युकेशनचा त्याला काही उपयोग होत नाही. आतासुद्धा जो I T sector आहे तिथे थिअरी उपयोग नाही आणि नवीन अभ्यासक्रम जर बघितला तर म्हणजे शैक्षणिक धोरण राष्ट्रीय, तर तो कम संपूर्णपणे स्किल बेस्ड आहे, थिअरी बेस्ड असण्याऐवजी. तर माझी तुम्हा सर्वांना विनंती राहील की आमच्या कॉलेजातल्या प्राध्यापक वर्गाने त्याचा डिटेल स्टडी केला आहे आणि ते टोटल आपण जे ग्रॅज्युएशन झालो त्याच्यापेक्षा वेगळ्याच दृष्टिकोनातनं वेगळ्याच पद्धतीने ते पुढे जात आहे, तेही सर्व पत्रकार बंधूंनी समजून घ्यावं असं मला वाटतं. कारण काय की ते लोकांपर्यंत पोचलं पाहिजे, नाहीतर मराठी माणूस म्हणून आपण ह्याच्यात मागे पडत जातो. आमच्या सुदैवाने आमच्याकडे चांगले प्राध्यापक आहेत ज्यांचा अभ्यास चांगला आहे आणि आम्हाला चांगली बाहेरची माणसंसुद्धा अटॅच झालेली आहे. उदाहरणार्थ मगाशी सांगितलं तसे शेवडे, तर त्यांनी ते वर्ड्सवर्थ म्हणून एक सॉफ्टवेअर त्याच्यामध्ये आणलेलं आहे. अर्थात मी जुन्या काळातला माणूस आहे, त्यामुळे ह्या नवीन क्षेत्राचे डिटेल्स मला माहीत नाही. मी संपूर्णपणे आमची जी तरुण प्राध्यापकांची पिढी आहे त्यावर अवलंबून आहे, कारण त्यांना ते नॉलेज आहे आणि कुठे कुठे पोचू शकतात हेही आपल्याला कळेल. आणि उद्देश एकच आहे, कुडाळमधल्या कुडाळ परिसरातल्या आपल्या मुलांना चांगलं शिक्षण मिळावं, जेणेकरून आपल्या कोकण परिसराचा कोकणातल्या माणसांनी विकास करावा, असं आमच्या संस्थेचं धोरण आहे. Thank you.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.